तर फलटणमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणामध्ये कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीसाठी Beed जिल्ह्यातील Wadwani शहरातील आस्थापना कडकडीत बंद आहेत. या बंदमध्ये डॉक्टर्स मेडिकल असोसिएशननं सहभाग घेत रुग्णालय आणि Medical Bandh ठेवले आहेत. केवळ अत्यावश्यक रुग्णांना सेवा दिली जाणार आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांना बोटावर नाचवण्याचा प्रयत्न राजकीय मंडळींकडून केला जातो आणि त्याचा निषेध म्हणून डॉक्टरांनी सुद्धा रुग्णालय बंद ठेवून निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान डॉक्टर्स आणि मेडिकल चालक यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
असोसिएशन व मेडिकल केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या वतीनं पूर्ण बंद पाळलेला आहे. या प्रकरणामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने त्यांनी सुद्धा जास्त दखल घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण सहभाग घेऊन त्या आमच्या भगिनीला न्याय द्यायचं काम पालकमंत्र्यांनी सुद्धा तितक्याच होरारीनं करायला पाहिजे, जेवढं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा करायला पाहिजे तेवढं. आणि ह्या भगिनीच्या न्यायासाठी आम्हीच म्हणून नाही तर आमच्या तालुक्यातील सर्व जनता रस्त्यावर उतरण ही वेळ येऊन देऊ नये, हीच आमची सरकारला विनंती.
आम्हाला वाटतं की आमच्या ताईवर जो अन्याय झालाय तिला कुठेतरी वाचा फुटावी, ते प्रकरण कुठेतरी दुसरीकडे नेऊ नये, आमच्या ताईची बदनामी करू नये, तिला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, ही आमची सरकारकडे मागणी आहे.
सर्व जे प्रशासनामधले जे वैद्यकीय अधिकारी आहेत यांच्यावर कुठे ना कुठे म्हणजे Wadwani पातळीला म्हणा किंवा सर्व महाराष्ट्रात म्हटलं तरी चालेल की राजकारण्याचा डायरेक्ट प्रभाव हा वैद्यकीय अधिकाऱ्यावर फिटनेस सर्टिफिकेट असेल, PM report बदलण्याच्या बाबतीत असेल, डायरेक्ट हस्तक्षेप केला जातो आणि टोटली राजकारणी लोकांनी हे अधिकारी लोक बोटावर नाचवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःच्या पावरचा उपयोग, प्रशासनाचा किंवा या सत्तेचा दुरुपयोग नक्की केला जातो आणि आज त्याचाच निषेध म्हणून आम्ही Wadwani मेडिकल असोसिएशन आणि डॉक्टर असोसिएशन पूर्ण टोटल बंद पाळलेला आहे.